नमस्कार, Mayuri's Kitchen Recipe आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त गरमागरम मक्याची भजी बनवणार आहोत. पावसाळ्यामध्ये कुरकुरीत आणि गरमागरम भजी खाण्याचा आनंदच वेगळा असतो. त्यामध्ये कांदा बटाटा भजी किंवा मग बऱ्याच प्रकारची भजी केली जातात, पण ही मक्याची भजी तुम्ही एकदा करून पहा, अतिशय टेस्टी आणि लाजवाब तयार होतात. चला तर मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. भजी बनवण्यासाठी इथे मी फ्रेश अशी 2 कणसं घेतलेली आहेत. आता आपण ही कट करून घेऊयात. तुम्ही जर सोललेल्या दाण्यांचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. फक्त ते दाणे एकदा चालू बंद करत मिक्सरमध्ये किंवा मग चॉपरमध्ये फिरवून घ्या. आता मी हे कट करून घेते. कणीस सोलून मिक्सरमध्ये फिरवून घेण्यापेक्षा असं कट केलं तर पटकन तयार होईल, जास्त वेळ लागत नाही, फटाफट असं हे कट होतं. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला कणीस कट करून घ्यायचं आहे. दोन्ही कणसं मी याच पद्धतीने कट करून घेते. कट करून झाल्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेतलेले आहेत. आणि हो, कणीस कट करण्याच्या अगोदरच स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. कट करून धुतलं तर ते जास्त ओलसर होईल. आता यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा मी अगोदरच कुस्करून घेतलेला तो घालून घेते. आता यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे बारीक चिरून मिरची घाला. मिरची तुम्ही ठेचून घातली तरीसुद्धा चालेल. आता भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊयात. यामध्ये मिरचीबरोबर थोडंसं लाल तिखट घालायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. हे एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये आपण बेसन घालूयात. बेसन आपल्याला थोडं थोडं घालत मिक्स करायचं आहे. अर्धी वाटी मी अगोदर घालून घेतलेलं आहे. आता मिक्स करून घेते. गरज वाटली तर पुन्हा आपण थोडं घालून घेऊयात. तुमच्याजवळ जर तांदळाचं पीठ असेल तर यामध्ये छोटे 2-3 चमचे घालून घ्या. तांदळाच्या पिठीमुळे भजे मस्त कुरकुरीत होतात. आणि जर तांदळाचं पीठ नसेल, नाही घातलं तरीसुद्धा भजे छानच होतील. हे थोडं पातळच आहे, मी थोडंसं बेसन घालून घेते. असंच आपल्याला थोडं थोडं बेसन घालून मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला जास्तसुद्धा बेसनचा वापर करायचा नाही. हे पहा, हे मिक्स करून झालेलं आहे. असे भजे सोडता आले की समजायचं तयार आहे. आता आपण हे तळून घेऊयात. लगेचच तळून घ्यायचं आहे. तळून घेण्यासाठी कढईमध्ये मी तेल अगोदरच गरम करून घेतलेलं आणि अशी ही छोटी छोटी भजी आपल्याला घालून घ्यायची आहेत.
कढईमध्ये बसतील एवढी भजी घालून घ्या. तेल छान गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि भजे सोडून घ्यायचे आहेत. भजे आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच अलटपलट करत करत मस्त गोल्डन आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर जास्त मोठ्या फ्लेमवरती कडक गरम तेलामध्ये भजे तळून घेतले तर भजे वरून करपतील आणि आतमध्ये तसेच कच्चे राहतील. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती अलटपलट करत करत मस्त भजे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. हे पहा, भजी मस्त कुरकुरीत आणि गोल्डन झालेली आहेत. आता आपण काढून घेऊयात. अशा रंगावर आलीत की आपल्याला काढून घ्यायचे आहेत. जास्त काळपटसुद्धा करू नका, गोल्डन झालीत की लगेचच काढून घ्या. मस्त कुरकुरीत अशी ही भजी तयार होतात. अशीच मी सगळी भजी करून घेते. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.